रामकृष्ण, मी पुन्हा एकदा आपल्या सेवेला. माझ्यासोबत आमचा किशोर दादा आहे, माझा पांडुरंग आहे. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. कीर्तनाच्या आमच्या दिंडीचं जे कीर्तन चालू असतं तेव्हा ह्याच विठ्ठलाचा आम्हाला मोठा आशीर्वाद असतो संपूर्ण मार्गाला. आपली मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक 24 17 जूनला जिचं प्रस्थान आहे. बरोबर 6व्या दिवशी म्हणजे 22 तारखेला मुंबई ते पंढरपूर दिंडी या बंगल्यावर मुक्कामाला येणार आहे. या बंगल्यावर हे संपूर्ण किशोर माऊली आमचं सगळे नियोजन करतात. दुर्दैव गेल्या वर्षी फार मोठी त्यांचं दुःखद बातमी त्यांच्या कानावर आली. त्यांच्या पत्नीचं म्हणजे संजीवनी, तिला आम्ही कुटुंबातल्या बहुतेकाने पिंकी या नावाने ओळखतो, तिचं अचानक दुर्दैवी निधन झालं. मला खरं तोंडावर पण मला ते खरं वाटत नाही अजून, अंगावर काटा येतो, कारण इतकी लहान मुलगी जन्मल्यापासून आम्ही पाहिलेलं मूल आणि एकदम म्हणजे एकदम मुलीसारखी जगली. तर ते म्हणतात ना तसं जो आवडे सर्वाला तोची आवडे देवाला, त्याप्रमाणे काही हरकत नाही, भगवंताची काय कृपा असेल. पण तरी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की किशोर माऊलींना चांगलं मानसिक स्वास्थ्य मिळू दे, आरोग्य चांगलं राहू दे आणि यानं त्या कारणास्तव एकतरी पंढरीची वारी तुमच्या हातून घडावी ही माझी इच्छा आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आपल्या दिंडीचा मुक्काम इथं 22 तारखेला आहे. 22 तारखेपर्यंत एकदा दोनदा तरी माझं इथं येणं होणारच आहे. दिंडीची जाहिरात आता मला निरोप आला राजेश कोचरेकरांचा, 2000 जाहिराती छापून तयार आहे. पण आता मी प्रवासातल्या वाहतुकीला असल्यामुळे एक दिवस जाईल, जाहिरात घेईल, मग यांना पण देईल, इथल्या लोकांना वगैरे देण्यासाठी. चला माऊली, रामकृष्ण.